पाठवले नाही, मी सांगितलं तसं केलं नाही, तर मी तुझे फोटो जे आहेत ते व्हायरल करेल. मग अशा वेळेस आपण अशा यांना बळी पडू नये, त्याच्यासाठी आपण फेसबुक किंवा इन्स्टाचा वापर करतो. त्यावेळेस जरा मर्यादित वापर करावा आणि थोडंसं अवेअर राहून वापर करावा. आणि मुलंसुद्धा, काही मुलं काय करतात, एखाद्या मुलीचा पाठलाग करतात, तिच्याकडे पाहणे, तिला काहीतरी टॉन्टिंग करणे, असे प्रकार चालू असतात. पण मुलांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की त्या मुलीने जर एखादा गुन्हा दाखल केला आणि त्या गुन्ह्याची नोंद जर पोलीस स्टेशनमध्ये झाली, अशा वेळेस तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही पुढे शिक्षण घेता, नोकरीला लागता, त्यावेळेस तुमचं व्हेरिफिकेशन होतं, त्यावेळेस ती गुन्ह्याची नोंद जी आहे ती तिथे सांगितली जाते आणि त्यावेळेस तुम्हाला नोकरी लागणार नाही. त्यामुळे आपल्या भविष्याचा जर विचार करायचा असेल तर अशा गोष्टींमध्ये न पडणं बरं. आता 10वी 12वीच्या मुली आपण पाहतो की 10वी 12वी झाली की एखाद्या मुलासोबत पळून जातात, लग्न करतात. त्या मुलींना काहीच समजत नसतं, फक्त एक अट्रॅक्शन असतं. आणि त्याच मुली लग्न करून येतात पोलीस स्टेशनमध्ये आणि सांगतात की मला माझ्या आईवडिलांपासून धोका आहे. ज्या आईवडिलांनी तुम्हाला एवढ्या वर्ष वाढवलं, तुमचं सगळं शिक्षण केलं आणि त्याच आईवडिलांपासून धोका आहे असं तुम्ही सांगता. आणि मग 1 वर्ष 2 वर्ष गेल्यानंतर परत रडत पोलीस स्टेशनलाच येतात आणि तो मुलगा मारझोड करतोय, शिवीगाळ करतोय असं सांगतात. त्यामुळे मुलींनी पण थोडंसं अवेअर राहा, तुमचं पहिलं शिक्षण घ्या, करिअर करा काहीतरी चांगलं. आणि तुम्हाला कोणाशी लग्न करायचं असेल तर तुमच्या पालकांना विश्वासात घ्या, तुमची फसवणूक होऊ नये, तुम्हाला अजून काही गोष्टी समजत नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिलं तुम्ही करिअरवर फोकस करा. लग्न ह्या गोष्टी तर होणारच आहेत पुढे भविष्यात. तर या 10वी 12वीच्या मुलींनी तेवढं लक्षात घ्या. चालेल, thank you.